aam aadmi पार्टीच्या atishi यांनी शनिवारी एकवीस सप्टेंबरला दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्या दिल्लीच्या सर्वात तरुण आणि तिसऱ्या महिला मुख्यमंत्री ठरल्या. त्यांच्यासोबत गोपाल राय, कैलाश गहलोत, सौरभ भारद्वाज, इम्रान हुसेन, मुकेश अहलावत यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली. atishi दोन हजार तेरामध्ये aam aadmi पार्टीच्या सदस्य झाल्या. arvind kejriwal आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंह मान यांच्यानंतर पक्षाच्या तिसऱ्या मुख्यमंत्री त्या आहेत. दिल्लीत arvind kejriwal यांच्या मुख्यमंत्रीपदाची अकरा वर्षांच्या कार्यकाळानंतर आता atishi यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली. या पार्श्वभूमीवर arvind kejriwal यांच्या उपस्थितीत atishi यांना स्वतःचा ठसा उमटवता येईल का? त्यांना स्वतःची वेगळी ओळख निर्माण करता येईल का? आणि सध्या विविध संकटांना तोंड देत असलेल्या aam aadmi पार्टीला नवी उमेद त्या देऊ शकतील का? हे सर्व प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. तर याबद्दल सविस्तर माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. डिसेंबर दोन हजार तेरामध्ये arvind kejriwal मुख्यमंत्री झाले तेव्हा ते पंचेचाळीस वर्षांचे होते. राजकारणातले ते नवखे होते. त्या तुलनेत atishi अधिक यंग आहेत. मात्र मुख्यमंत्री पदापर्यंतचा टप्पा गाठण्यापूर्वी त्यांच्या गाठीशी राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. एक कार्यकर्ती म्हणून atishi यांनी aam aadmi पार्टीतून राजकारणाला सुरुवात केली. त्यानंतर प्रदीर्घ काळ त्यांनी माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्यासोबत काम केलं. त्यांनी दिल्लीतील शैक्षणिक धोरणाव्यतिरिक्त पक्षाचा जाहीरनामा निश्चित करण्यात सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली. दोन वर्षांपूर्वी aam aadmi पार्टीवर कथित मद्य घोटाळ्याचे आरोप झाले. त्यानंतर एका पाठोपाठ एक त्यांचे नेते तुरुंगात गेले. त्यावेळेस सहकार चालवण्यासाठी arvind kejriwal यांनी atishi यांच्यावर विश्वास दाखवला. मनीष सिसोदिया यांच्या अनुपस्थितीत atishi यांनी शिक्षण मंत्रालयाची जबाबदारी सांभाळली. याशिवाय त्यांच्यावर चौदा इतर मंत्रालयं आणि विभागांची सुद्धा जबाबदारी होती. atishi आतापर्यंत कोणत्याही वादात अडकलेल्या नाहीयेत. त्यांची प्रतिमा अतिशय स्वच्छ आहे. त्यांच्यावर कोणताही थेट आरोप झालेला नाहीये. मात्र जरी atishi मुख्यमंत्री झाल्या असल्या तरी त्यांना arvind kejriwal यांच्या मार्गदर्शनाखालीच काम करावं लागणार आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर atishi यांनी पहिल्याच वक्तव्यात arvind kejriwal यांच्या प्रामाणिकपणाची भरपूर स्तुती केली. त्या म्हणाल्या की arvind kejriwal यांनी देशाच्या राजकारणात प्रामाणिकपणा आणि नैतिकतेचं उदाहरण घालून देत पदाचा राजीनामा दिलाय. ते म्हणाले की फक्त न्यायालयाचा निकालच पुरेसा नाहीये, तर जनतेच्या न्यायालयात मी जाईन आणि जोपर्यंत माझ्या प्रामाणिकपणावर शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत मी पदाची जबाबदारी स्वीकारणार नाही. मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या पहिल्याच भाषणात atishi म्हणाल्या, या देशाच्या किंबहुना जगाच्या राजकीय इतिहासात प्रामाणिकपणाचा आणि नैतिकतेचा जो वस्तुपाठ arvind kejriwal यांनी घालून दिला आहे तसं क्वचितच इतर कोणी केलं असेल. aam aadmi पार्टीनं ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात निवडणुका घेण्याची मागणी केली आहे. मात्र atishi यांनी आपल्या पहिल्याच वक्तव्यात संकेत दिले आहेत की त्यांचं सरकार फेब्रुवारीपर्यंतचा कार्यकाळ पूर्ण करेल.
atishi म्हणाल्या की दिल्लीत फेब्रुवारीत होणाऱ्या निवडणुकीत पुन्हा एकदा arvind kejriwal यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे. atishi आणि पक्षाच्या इतर नेत्यांच्या वक्तव्यावरून ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे की भलेही मुख्यमंत्री पदावर atishi जरी असल्या तरी दिल्ली सरकार arvind kejriwal यांच्या इशाऱ्यावर चालणार आहे. atishi यांनी दिल्लीतील लोकांना aam aadmi party सरकारच्या कामांची देखील आठवण करून दिली. त्याचबरोबर ही भीती देखील दाखवली की जर त्यांच्या पक्षाचं सरकार पुन्हा आलं नाही तर लोकांना मिळत असलेल्या अनेक सुविधा बंद होऊ शकतात. atishi म्हणाल्या की दिल्लीकरांना आज जर मी मोफत वीज देत आहे आणि जर भाजपचं सरकार आलं तर ती बंद होईल. arvind kejriwal यांनी शाळांची स्थिती सुधारली आहे, शिक्षणाचा दर्जा उंचावला आहे. या शाळांची स्थिती पुन्हा वाईट होईल. महिलांना असणारी मोफत बस प्रवासाची सुविधा बंद होईल. हॉस्पिटलमधील मोफत उपचार बंद होतील. जर atishi यांनी फेब्रुवारीपर्यंत दिल्ली सरकार चालवलं तर त्यांना पाच महिन्यांचा कार्यकाळ मिळणार आहे. म्हणजेच काम करण्यासाठी त्यांच्याकडे फार मोठा कालावधी नाहीये. atishi मुख्यमंत्री झाल्याचा aam aadmi पार्टीवर काय परिणाम होईल असाही प्रश्न आहे. एक महिला मुख्यमंत्री म्हणून atishi पक्षाला नवी ऊर्जा देऊ शकतात का? atishi यांना मुख्यमंत्री करण्याचा arvind kejriwal यांच्या निर्णयाकडे एक राजकीय व्यूहरचनेचा भाग म्हणून देखील पाहिलं जात आहे. विश्लेषकांना वाटतंय की पक्षाची प्रतिमा उंचावणं हा देखील atishi यांना पुढे आणण्याचा हेतू असू शकतो. aam aadmi party सध्या परिस्थितीत कथित मद्य घोटाळ्याच्या आरोपात अडकली. arvind kejriwal आणि त्यांच्या पक्षांचे अनेक नेते भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून पुढे आले आणि त्यांनाच आता भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात जावं लागतंय. अशा परिस्थितीत पक्ष ज्या मूळ विचारसरणी आणि मूल्यांवरती उभा आहे त्यावरच प्रश्नचिन्ह उभा होतो. तसं atishi यांच्यावर अद्याप कोणतेही आरोप झालेले नाहीयेत, त्यामुळे त्यांची प्रतिमा एका उच्च शिक्षित आणि स्वच्छ नेत्याची आहे. atishi दिल्लीतच वाढल्या आहेत. त्या उलट पक्षातील अनेक मोठ्या नेत्यांचा जन्म दिल्ली बाहेरचा आहे आणि नंतरच्या काळात दिल्ली ही त्यांची कर्मभूमी झाली आहे. त्यामुळे इतर नेत्यांच्या तुलनेत दिल्लीविषयीचं आकलन त्यांना अधिक चांगलं आहे. अर्थात हे देखील तितकंच खरं आहे की मुख्यमंत्री म्हणून atishi यांचा कार्यकाळ फार छोटा असणार आहे. विश्लेषकांना असं सुद्धा वाटतंय की atishi यांना त्यांची क्षमता, कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी हा वेळ कदाचित पुरेसा ठरणार नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुषमा स्वराज दिल्लीच्या मुख्यमंत्री झाल्या. त्यावेळेस दिल्लीत कांद्याचे भाव गगनाला भिडले होते. त्याचा फटका भाजपाला बसला होता. निवडणुकीत भाजपाचा मोठा पराभव झाला. atishi यांच्यासमोर देखील अशीच परिस्थिती सध्या आहे. त्यांचा कार्यकाळ खूप छोटा आहे, मात्र विश्लेषकांना असं वाटतंय की आता दिल्लीतील परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. सध्या परिस्थितीत aam aadmi पार्टीला कोणताही मोठा विरोध होताना दिसत नाही. त्याचबरोबर थेट जनतेवर नकारात्मक परिणाम करणारा कोणताही मुद्दा नाही. अशा परिस्थितीत atishi यांच्यासमोर जितका कालावधी आहे त्या काळात काम करून स्वतःची क्षमता सिद्ध करण्याची त्यांना चांगली संधी आहे. atishi यांच्याकडे aam aadmi पार्टीची डागाळलेली प्रतिमा पुन्हा एकदा उंचावण्याची संधी आहे. भलेही ते kejriwal यांच्या प्रभावाखाली काम करतील, मात्र पार्टी आणि सरकार या दोन्हींमध्ये ते स्वतःची वेगळी छाप पाडू शकतात. arvind kejriwal, Manish Sisodia, Sanjay Singh आणि पक्षाचे इतर नेते कथित मद्य घोटाळ्याच्या प्रकरणात सध्या जामिनावरती बाहेर आहेत.
जर हा खटला आगामी काळात आणखी गुंतागुंतीचा झाला तर पक्षासमोर नेतृत्वाचं गंभीर संकट निर्माण होऊ शकतं. अशा परिस्थितीत आतिशी यांना मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यामागे हा सुद्धा संकेत आहे की aam aadmi party आता दुसऱ्या फळीतील नेत्यांच्या हाती धुरा देत आहे, जेणेकरून भविष्यात काही अडचणी परिस्थिती निर्माण झाल्या तर पक्षाची वाटचाल पुढे सुरू ठेवता येईल. arvind kejriwal, मनीष सिसोदिया, sanjay singh आणि पक्षाचे इतर वरिष्ठ नेते मंडळी एकाच वयोगटातील आहेत. मात्र atishi, सौरभ भारद्वाज, दिलीप पांडे, राघव चड्ढा आणि इतर युवा नेते त्यांच्यापेक्षा वयाने लहान आहेत आणि दुसऱ्या फळीतील आहेत. अशा परिस्थितीत atishi यांना मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिल्यामुळे ही बाब देखील स्पष्ट होते की पार्टी पुढील काळासाठी नेत्यांची जडणघडण करत आहे. atishi मुख्यमंत्री झाल्याचा aam aadmi पार्टीवर आणखी एक परिणाम होईल, तो म्हणजे आता पक्षात तरुण चेहऱ्यांना प्राधान्य मिळेल. त्यांच्या मंत्रिमंडळात सौरभ भारद्वाज, मुकेश अहलावत यांच्यासारखे नेते पक्षाच्या पुढील फळीचं प्रतिनिधित्व करतील. दरम्यान atishi यांचा कार्यकाळ आत्ता सुरू झाला आहे तरी विरोधी पक्षांनी त्यांना डमी सीएम म्हणण्यास सुरुवात केली आहे. atishi यांच्या समोरील सर्वात मोठं आव्हान म्हणजे arvind kejriwal यांच्या नेतृत्वाखाली राहून स्वतःची वेगळी ओळख आणि स्थान निर्माण करणं. aam aadmi party arvind kejriwal यांच्या व्यक्तिमत्वाभोवतीच फिरतं. aam aadmi पार्टीमध्ये arvind kejriwal हेच सर्वेसर्वा आहे. ते जे ठरवतात तेच पक्षात होतं. आणि अशा परिस्थितीत एक प्रश्न असा आहे की atishi यांना मुख्यमंत्री करून aam aadmi party स्वतःची प्रतिमा बदलण्याचा प्रयत्न करते का? आता हे येणाऱ्या काळात कळेलच. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.